ज्ञानग्रहणाची आस असणाऱ्या सगळ्यांना माझा नमस्कार. मंडळी, Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलवरील Makhamali Morpis या श्रुंखलेतील समीर नेर्लेकर लिखित पेबल्स या कथावाचनाच्या सदरामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करते. मंडळी, चला तर मग ऐकूयात आजची कथा क्लब 99. एका सरकारी कार्यालयात काही कामानिमित्त आलोय. कामासाठी आलेले इतर लोक देखील बऱ्याच वेळापासून रांगेत ताटकळत उभे आहेत. रांग पुढे सरकत नाही, कारण तिथले कर्मचारी काम सोडून एकमेकांशी चर्चा करण्यात मग्न आहेत. नुकताच त्यांचा पगार जमा झाल्यामुळं पेस्लिप हाती आले आहेत. प्रत्येकाच्या पगारातून कुठल्या तरी कराची किरकोळ रक्कम वजा झाली आहे. पगाराच्या लाखांच्या आकड्यांमधून 100-150च्या आकड्याची उणीव आहे आणि त्यावरूनच सर्व कर्मचाऱ्यांमध्ये नाराजेची चर्चा सुरू आहे. शाळेत असताना एक गोष्ट वाचल्याचं आठवतंय. एक राजा पालखीतून प्रवास करताना एका गरीब शेतकऱ्याकडे रोज पाहायचा. तो शेतकरी फारच सुखी समाधानी होता. कोणताही तणाव नव्हता. दिवसभर शेतात कष्ट करायचा आणि संध्याकाळी कुटुंबियांबरोबर मजेत वेळ घालवायचा. रात्री आकाशातल्या चांदण्यांकडे बघत झोपही छान लागायची त्याला. परिस्थिती प्रतिकूल होती, पण जवळ गमावण्यासारखं काहीच नसल्यामुळे कसलीच चिंता नव्हती त्याला. राजाला त्याच्याकडे पाहून आश्चर्य वाटायचं. तो त्याच्याबद्दल वजीराशी नेहमी चर्चा करायचा. वजीरानं एका रात्री 99 सुवर्णमुद्रांनी भरलेली एक पिशवी हळूच शेतकऱ्याच्या दारापुढे ठेवली. शेतकऱ्याला या अचानक धनलाभामुळं आनंद तर झालाच, पण सुवर्णमुद्रा मोजून पाहिल्यावर त्या फक्त 99 असल्याची खंतही वाटली. त्या पूर्ण 100 असायला हव्यात. एक सुवर्णमुद्रा गेली कुठे याचा त्याने आजूबाजूला शोध घेतला, पण ती सापडली नाही. ती उणीव त्याला इतकी सलत राहिली की त्यानं ती भरून काढण्यासाठी जास्त कष्ट करायचं ठरवलं. एक सुवर्णमुद्रा मिळवण्यासाठी तो शेतीव्यतिरिक्त वेगवेगळी कामं करू लागला. कुटुंबियांना वेळ देणंही त्याला शक्य होईना. सुख समाधान तर गेलंच, पण रात्रीची झोपही उडाली. राजानं ते पाहिलं आणि त्याबद्दल त्यानं वजीराला विचारलं तेव्हा वजीर म्हणाला, महाराज, त्याची ही अवस्था होण्याचं कारण म्हणजे तो आता आपल्या क्लब 99मध्ये सामील झाला आहे. क्लब 99 हा अशा समृद्ध लोकांचा समूह आहे ज्यांच्याकडे सारं काही असूनही ते सुखी समाधानी नाहीत. आपल्याकडे जे आहे त्याचा सुखाने उपभोग घेण्याऐवजी ते आपलं संपूर्ण आयुष्य जे नाही त्याची चिंता करण्यात आणि ते मिळवण्यासाठी धडपडण्यात वाया घालवतात.
गोष्ट काल्पनिक असली तरी वास्तवावर आधारित आहे. आपल्या भोवताली जेवढे तणावग्रस्त चेहरे दिसत आहेत ते सगळे क्लब 99चे सदस्य आहेत. त्यांचं लक्ष फक्त उणीवांकडे आहे. ती उणीवही फार काही मोठी नाही आणि वास्तविक पाहता ती उणीव म्हणजे एक भ्रमच आहे. ती भरून काढली तर त्या जागी पुन्हा नवीन उणीव दिसणारच आहे. ते केवळ एक मृगजळ आहे आणि त्यामागे धावता धावता आयुष्य संपून जाणार आहे. इथं सरकारी कार्यालयात पेस्लिपवरची चर्चा संपून क्लब 99चे सदस्य आता पुन्हा कामाला लागले आहेत. 100 सुवर्णमुद्रांमधली एक सुवर्णमुद्रा न मिळाल्याची व्यथा त्यांच्या कपाळावरील आठ्यांमधून स्पष्ट दिसत आहे.
मंडळी, आजचा हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा. तुम्ही तुमचे मित्रमंडळी, आप्तस्वकीय, नातेवाईक या सगळ्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर कराल अशी माझी खात्री आहे. आणि आत्तापर्यंत Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात पुढच्या मंगळवारी. तोपर्यंत विद्यार्थी बनून जिज्ञासेने आजूबाजूच्या वातावरणातून टिपत राहा आणि शिकत राहा. धन्यवाद.